नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे एका आणखीन रोचक कहाणीमध्ये. मला आशा आहे की ही गोष्ट तुम्हाला नक्कीच आवडेल. माझं नाव रिया आहे. मी बावीस वर्षाची आहे आणि नुकतंच माझं शिक्षण पूर्ण करून एका खाजगी कंपनीत काम करते. कामाच्या कारणामुळे मी बऱ्याचदा घराबाहेर असते आणि रोज ऑफिस ये जा करण्यासाठी माझ्या स्कूटीचा वापर करते. त्या दिवशी सकाळी मी थोडी उशिरा उठले होते. घड्याळात वेळ पाहून मी घाबरले आणि पटापट तयार होऊन स्कूटी घेतली आणि घाईघाईमध्ये मी हेल्मेट घालणंही विसरले. डोक्यात फक्त हेच चाललं होतं की ऑफिससाठी उशीर होईल का? रस्त्यात स्कूटीची स्पीड वाढवली होती. अचानक एका वळणावर पोलिसांची गाडी समोर आली. मी खूप घाबरले आणि ब्रेक लावण्याचा प्रयत्न केला, पण स्कूटीचा बॅलन्स थोडा बिघडला आणि ती गाडीला हलक्या धक्क्याने धडकली. नशीब होतं की मला काही दुखापत झाली नाही. गाडीतून एक व्यक्ती बाहेर पडला. तो पोलिसासारखा दिसत होता, पण त्याने पोलीस वर्दी घातली नव्हती. त्याने रागात माझा हात पकडला आणि म्हणाला, अशा प्रकारे हलगर्जीपणाने गाडी चालवणं चुकीचं आहे. जर काही मोठा अपघात झाला असता तर? त्यावर मी माफी मागत म्हणाले, सर, मी ऑफिससाठी लेट होत आहे, त्यामुळे घाईत ही चूक झाली. त्या व्यक्तीने थोड्या कठोर आवाजात उत्तर दिलं, माफीने काही होणार नाही. आज जे नियम तोडले आहेत त्यासाठी तुला पोलीस ठाण्यात जावं लागेल. त्यांचं बोलणं ऐकून मी आणखीनच घाबरले. मी त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, प्लीज सर, मला जाऊ द्या. मी पुढे अशी चूक करणार नाही. पण त्याने ऐकलं नाही. मला जबरदस्तीने त्यांच्या गाडीत बसवून घेतलं. गाडीत बसताना माझ्या मनात खूप भीती होती. मला असं वाटलं होतं की काहीतरी गडबड आहे. त्याने गाडी पोलीस ठाण्यात थांबवण्याऐवजी एका हॉटेलच्या समोर थांबवली. मी आश्चर्यचकित होऊन विचारलं, आपण इथे का आलोय? त्याने मला शांत राहण्यास सांगितलं आणि तो मला हॉटेलच्या आत घेऊन गेला. आत जाऊन त्याने सांगितलं, जर तू पोलीस स्टेशनला जाऊ इच्छित नसशील तर हा विषय इथेच सोडवता येईल. त्याचे बोलणे ऐकून मी थोडी गोंधळले. त्यानंतर त्याने पुढे सांगितलं, पण यासाठी तुला माझ्यासोबत काहीतरी करावं लागेल. हे ऐकून माझी भीती खूप वाढली. मला समजलं की त्याची नियत चुकीची आहे. मी तिथून पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण तो माझ्या रस्त्यात उभा राहिला. त्याने माझा हात पकडून मला चुकीच्या पद्धतीने स्पर्श करण्याचा प्रयत्न केला. आता माझी भीती रागात बदलली होती. मी तिथे पडलेली एक खुर्ची त्याच्यावर फेकली, पण तो थांबला नाही. त्यावेळी मला एक फुलदाणी दिसली. मी ती उचलली आणि जोराने त्याच्या डोक्यावर दिली. तो तिथेच बेशुद्ध होऊन पडला.
मी वेळ न घालवता हॉटेलमधून बाहेर पडले आणि जवळच्या पोलीस स्टेशनला पोहोचले. तिथं जाऊन मी ड्युटीवर असलेल्या इन्स्पेक्टरला सगळं काही सांगितलं. इन्स्पेक्टरने माझं बोलणं काळजीपूर्वक ऐकून घेतलं आणि तात्काळ माझ्यासोबत घटनास्थळी पोहोचले. तिथं पोहोचल्यावर इन्स्पेक्टरने त्या माणसाला पाहिलं आणि सांगितलं, हा खरा पोलीस नाहीये. हा एक ठग आहे, जो लोकांना धमकावून त्यांचं शोषण करतो. त्यांनी तात्काळ त्याला अटक केली आणि मला आश्वासन दिलं, आता तुम्ही पूर्णपणे सुरक्षित आहात. आम्ही या प्रकरणाची पूर्णपणे काळजी घेऊ. त्या दिवशी मला जाणवलं की कधीकधी परिस्थिती इतकी भीतीदायक वाटते, तितकीच धैर्याने वागणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवीन नवीन कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.